नमस्कार मित्रांनो, अजितदादा यांच्या जाण्यानंतर कित्येक सर्वसामान्य जनतेमध्ये आणि अजितदादांच्या चाहत्यामध्ये तसेच अखंड महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा उडाली आहे आणि ती म्हणजे महाराष्ट्राला लाभलेले वेगवेगळे नेते आणि त्यांचं झालेलं आकस्मिक निधन. हे नेते कोण आहेत ज्यांनी अखंड महाराष्ट्र हळहळला आणि अजितदादांच्या जाण्याने पुन्हा त्या सर्व नेत्यांची आठवण अखंड महाराष्ट्राने काढली, तर ते नेते कोणते हे आज आपण पाहणार आहोत. पहिले म्हणजे लोकांच्या हृदयातील साहेब आणि तेच म्हणजे विलासराव. महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक नेते आले आणि गेले, पण ज्यांनी आपल्या रुबाबदार व्यक्तिमत्वाची आणि खळाळत्या हास्याने जनसामान्यांच्या मनावर अधिराज्य गाजवलं ते नाव म्हणजे vilasrav dehmukh. लातूर ते मंत्रालय हा त्यांचा प्रवास केवळ सत्तेचा नव्हता, तर लोकांच्या प्रेमाचा प्रवास होता तो. विलासराव म्हणजे एक असं नेतृत्व ज्यांच्याकडे पाहिल्यावर महाराष्ट्राला आपला मोठा भाऊ किंवा आधारवड दिसायचा. त्यांच्या बोलण्यातली ती खास लातुरी ढब, समोरच्याला आपलंसं करण्याची कला आणि कठीण प्रसंगातही चेहऱ्यावरचं हसू कधीच त्यांचं मावळलं नाही. आणि त्यांचा तो दुर्दैवी शेवट म्हणजे नशिबाचा फेरा असा की ज्या माणसाने लाखो लोकांच्या चेहऱ्यावर हसू फुलवलं त्यालाच नियतीने शेवटच्या काळात मोठी वेदना दिली. दोन हजार बारा सालच्या त्या ऑगस्ट महिन्यात संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. म्हणजेच यकृत आणि किडनीच्या गंभीर आजाराने त्यांना ग्रासले होते. चेन्नईच्या इस्पितळात मृत्यूशी झुंज देत असताना अखेर चौदा ऑगस्ट दोन हजार बारा रोजी या लोकनेत्याने जगाचा निरोप घेतला. विलासराव गेले, पण जाताना ते महाराष्ट्राच्या मातीत आपल्या कामाच्या पाऊलखुणा सोडून गेले. आजही जेव्हा लातूरच्या विकासाचा उल्लेख होतो किंवा मंत्रालयाच्या पायऱ्या चढताना कुणी सुसंस्कृत राजकारणाची चर्चा करतो तेव्हा विलासरावांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. माणसं येतात आणि जातात, पण विलासरावांसारखा लोकराजा काळजाच्या कोपऱ्यात नेहमी कायम जिवंत राहतो. त्यानंतर माणुसकीचा आरसा म्हणजेच R R patil, अर्थातच आबा.
महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक सुसंस्कृत चेहरे आले, पण R R patil हे नाव घेताच डोळ्यासमोर येतो तो एक पांढरा शुभ्र सदरा, चेहऱ्यावरचं निरागस हास्य आणि जिभेवर असलेला अस्सल सातारी गोडवा. अंजनीसारख्या छोट्याशा गावातून आलेला हा माणूस कधी महाराष्ट्राच्या घराघरात पोचला हे कळलंही नाही. आबा म्हणजे केवळ राजकारणी नव्हते, तर ते माणुसकीचा धागा होते. गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान असो या तंटामुक्त गाव योजना, आबांनी राजकारण कधी खुर्चीसाठी केलं नाही, तर ते समाजाच्या शेवटच्या माणसासाठी केलं. डान्स बार बंदीचा धाडसी निर्णय घेऊन त्यांनी हजारो आया बहिणींचे संसार वाचवले. म्हणूनच आजही महाराष्ट्रातील घराघरात त्यांचं नाव आदराने घेतलं जातं. तो काळजाला चटका लावणारा अंत म्हणजे नियती किती क्रूर असू शकते याचा प्रत्यय आबांच्या अखेरच्या काळात आला. ज्या माणसानं आयुष्यभर स्वच्छ चारित्र्य जपलं त्याला कॅन्सर म्हणजेच कर्करोग सारख्या दुर्धर आजाराने गाठलं. मुंबईच्या लीलावती रुग्णालयात मृत्यूशी दोन हात करताना सोळा फेब्रुवारी दोन हजार पंधरा रोजी आबांची प्राणज्योत माळवली. वयाच्या अवघ्या सत्तावन्नाव्या वर्षी आबांनी जगाचा निरोप घेतला तेव्हा उभ्या महाराष्ट्राचा कंठ दाटून आला होता. आबा गेले, पण जाताना एक मोठी शिकवण देऊन गेले की राजकारणात राहूनही माणूस कसं राहता येतं. आजही जेव्हा स्वच्छ गावाची चर्चा होते किंवा प्रामाणिकपणाचा विषय निघतो तेव्हा प्रत्येकाच्या मनात एकच भावना येते, आबा तुमची उणीव आजही भासते. त्याच्यानंतर मित्रांनो, जनतेचा बुलंद आवाज म्हणजेच Gopinath Munde. महाराष्ट्राच्या राजकारणात संघर्ष आणि लोकसंग्रह या दोन शब्दांचा समानार्थी शब्द म्हणजे Gopinath Munde. मराठवाड्याच्या ऊसतोड कामगारांपासून ते मंत्रालयाच्या दालनापर्यंतचा ज्यांचा शब्द प्रमाण मानला जायचा असे मुंडे साहेब खऱ्या अर्थाने बहुजनांचे कैवारी होते. गोपीनाथजींनी केवळ राजकारण केले नाही, तर वंचितांना जगण्याची उम्मीद देखील दिली. त्यांच्या शब्दातील ती धार, कपाळावरचा तो टिळा आणि समोर उभ्या असलेल्या हजारोंच्या समुदायाला माझ्या बांधवांनो म्हणून दिलेली साद आजही लोकांच्या कानात घुमते. सत्तेत असो वा नसो, जनतेच्या प्रश्नावर रस्त्यावर उतरणारा हा नेता महाराष्ट्राच्या काळजात कायमच घर करून बसला.
त्यानंतर त्यांचा तो घातकी सकाळचा प्रसंग, ज्यावेळी मुंडे साहेब केंद्रीय मंत्री म्हणून आपल्या कर्तृत्वाची नवी इनिंग सुरू करणार होते, त्याचवेळी नियतीने घाला घातला. तीन जून दोन हजार चौदाची ती सकाळ कोणाही महाराष्ट्राच्या नागरिकाला विसरता येणार नाही. दिल्लीत विमानतळाकडे जात असताना त्यांच्या गाडीचा भीषण अपघात झाला. अवघ्या काही क्षणात महाराष्ट्राचा हा ढाण्या वाघ शांत झाला. ज्या नेत्याला पाहण्यासाठी लाखो लोक गर्दी करायचे तो नेता अचानक सर्वांना सोडून गेल्याची बातमी ऐकून उभ्या महाराष्ट्राचे अश्रू ढाळले गेले. मुंडे साहेब आज आपल्यात नाहीत, पण परळीच्या वैजनाथपासून ते गडचिरोलीच्या जंगलांपर्यंत त्यांनी पेरलेला विचार आणि कार्यकर्त्यांची फौज आजही त्यांची साक्ष देते. राजकारणात अनेक नेते होतील, पण Gopinath Munde नावाचा संघर्ष पुन्हा होणे नाही. त्यानंतर मराठी मनाचा मानबिंदू माननीय श्री Balasaheb Thakaray. महाराष्ट्राच्या इतिहासात असा नेता पुन्हा होणे नाही, ज्याच्या एका आवाजावर अख्खी मुंबई थांबायची आणि ज्याच्या एका इशाऱ्यावर लाखो शिवसैनिक जीव ओवाळून टाकायचा. Balasaheb Thakaray हे केवळ एका पक्षाचे प्रमुख नव्हते, तर ते मराठी माणसाचा स्वाभिमान होते. कुंचल्यातून समाजदर्शन घडवणारा व्यंगचित्रकार जेव्हा शिवसेना नावाची संघटना उभी करतो तेव्हा इतिहास घडतो, हे त्यांनी जगाला दाखवून दिलं. त्यांचा तो जरबयुक्त आवाज, हातातील रुद्राक्षांच्या माळा आणि समोर उभ्या असलेल्या लाखो शिवसैनिकांना जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो आणि मातांनो म्हणून दिलेली ती साथ, हे सर्व आजही अंगावर शहारा आणते. तो मातोश्रीवरचा शांत झालेला वाघ दोन हजार बारा सालाच्या उत्तरार्धात संपूर्ण महाराष्ट्राचा श्वास रोखला गेला होता. बाळासाहेबांची प्रकृती खालावत चालली होती. मातोश्री बाहेर आपल्या लाडक्या साहेबांसाठी हजारो हात प्रार्थनेसाठी जोडले गेले होते. अखेर सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी महाराष्ट्राचा हा ढाण्या वाघ शांत झाला. हृदयविकाराच्या झटक्याने त्यांची प्राणज्योत मालवली आणि एका सुवर्णयुगाचा अंत झाला. त्यांच्या अंत्ययात्रेला झालेली जनसागर उसळलेली गर्दी ही या देशाच्या इतिहासातील सर्वात मोठ्या अंत्ययात्रेपैकी एक होती. ती गर्दी कुणी जमवलेली नव्हती, तर ती बाळासाहेबांनी कमावलेली माणसं होती. बाळासाहेब आज देहाने आपल्यात नसले तरी प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आणि धगधगत्या विचारात ते शिवसेना प्रमुख म्हणून कायम अजरामर आहेत.
याच्यानंतर मित्रांनो, प्रशासनाचा दादा म्हणजेच आमचे Ajit Pawar. महाराष्ट्राच्या राजकारणात वेळेचा पक्का आणि स्पष्ट वक्ता नेता अशी ज्यांची ओळख होती ते म्हणजे अजितदादा. पहाटे पाच वाजल्यापासून लोकांच्या गाठीभेटी घेणारा आणि मंत्रालयात सर्वात आधी पोहोचणारा हा लोकनेता खऱ्या अर्थाने कामाचा माणूस होता. शब्दाचा पक्का ही त्यांची ओळख महाराष्ट्राच्या राजकारणात मैलाचा दगड ठरली. दादांच्या कामाची पद्धत साधी होती. आदेश दिला की काम झालंच पाहिजे. त्यांच्या या करारीपणामुळेच राज्याच्या प्रशासनात एक वेगळी शिस्त आली होती. बारामतीचा कायापालट असो वा राज्याचा अर्थसंकल्प, दादांनी प्रत्येक कामावर आपली स्वतंत्र मुद्रा उमटवली होती. आणि त्याच्यानंतर त्यांचा तो दुर्दैवी अपघात आणि नियतीचा घाला. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस ती ची ती सकाळ महाराष्ट्रासाठी काळा दिवस ठरली. बारामती विमानतळाजवळ झालेल्या भीषण विमान अपघातात अजितदादांचे आकस्मिक निधन झाले. ज्या नेत्याने उभ्या आयुष्यात कधी थकवा मानला नाही, जो सदैव धावत राहिला, तो नेता नियतीच्या एका क्रूर वळणावर कायमचा शांत झाला. ही बातमी जेव्हा वाऱ्यासारखी पसरली तेव्हा केवळ त्यांचे कार्यकर्ते नव्हे तर त्यांचे विरोधकही सुन्न झाले. आणि तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी त्यांच्या निधनानंतरचा राजव्यापी दुखवटा पाळला जात असताना प्रत्येकाच्या मनात एकच विचार आहे, महाराष्ट्राच्या राजकारणातील हा वेळेचा राजा इतका लवकर वेळ सोडून निघून जाईल असं कोणालाही वाटलं नव्हतं. शरीराने दादा आज आपल्यात नसले तरी त्यांनी उभी केलेली विकास कामे आणि प्रशासकीय शिस्त महाराष्ट्राला त्यांची कायम आठवण करून देत राहील. नक्कीच मित्रांनो, आपल्या सर्वांना दादांच्या या जाण्याने या बाकी आपल्या इतर नेत्यांची आठवण करून देण्यासाठी हा मी व्हिडिओ केला आहे. तर हा व्हिडिओ नक्कीच आपल्या सर्वांना आवडेल. तसेच या व्यतिरिक्तही आपल्या महाराष्ट्राला कित्येक नेते लाभले, ज्या नेत्यांनी हा महाराष्ट्रासाठी आपलं जे काही काम, जे काही कर्तृत्व सोडून गेलेत त्यांना खरंच भावपूर्ण श्रद्धांजली. यामध्ये अजूनही काही नावं राहिली असतील तर नक्कीच ती माझ्या निदर्शनास आणून द्या. कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.